मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील केशवराज नगर हल्ली मुक्काम शिवाजीनगर येथील 24 वर्षीय विवाहिता घरच्यांना काहीही न सांगता राहत्या घरी शिवाजीनगर येथून निघून गेली. सोबत मुलीला देखील घेऊन गेली. 24 जून रोजी दुपारी 2 वाजता विवाहिता निघून गेल्यानंतर तिच्या पतीने सर्वत्र शोध घेतल्यानंतर 28 जून रोजी रात्री 11:30 वाजता मिसिंग दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील केशवराजनगर हल्ली मुक्काम शिवाजीनगरमध्ये राहत असलेल्या एका 24 वर्षीय विवाहित महिलेने आपल्या मुलीसह घरच्यांना काहीही न सांगता 24 जून रोजी दुपारी 2 वाजता घरून निघून गेली. घरच्यांनी या विवाहितेचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर 28 जून रोजी रात्री 11:30 वाजता या विवाहितेच्या पतीने दिलेल्या खबरेवरून मिसिंग क्रमांक 32/2025 प्रमाणे नोंद घेण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के.एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.